जय महाराष्ट्र मंडळी. सध्या महाराष्ट्र राज्यात विधानसभेचं वातावरण तापू लागलेलं आहे. प्रत्येक मतदारसंघात राजकीय घडामोडींना वेग वाढलेला आहे. येत्या आगामी विधानसभेच्या तारखा लवकरच जाहीर होणार आहेत, याची उत्सुकता सर्वांनाच लागलेली आहे. आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून अनेक मतदारसंघाचा लेखाजोखा या ठिकाणी मांडलेला आहे. तर आज आपण पुणे जिल्ह्यातील पर्वती या मतदारसंघाचा आढावा आपल्या प्रतिनिधींच्या रिपोर्टनुसार घेणार आहोत. तर मंडळी नमस्कार, मी PK Bhandwalkar satta या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. तर मंडळी, राजकीय घडामोडी आणि ताज्या अपडेटसाठी जर अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. पुणे तिथं काय होणं असं म्हटलं जातं. पुणे हे शिक्षणाचं माहेरघर जरी असलं तरी राजकारण्यांचा दबदबा असणारं मोठं शहर आहे. मोठ्या राजकीय घडामोडींची सुरुवात ही पुण्यामधून होते. तर आज आपण पाहणार आहोत पुणे जिल्ह्यातील पर्वती या विधानसभा मतदारसंघाबद्दल. पर्वती विधानसभा मतदारसंघ हा भाजपचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपचे मोहोळ हे खासदार झालेले आहेत. मोहोळ यांना पर्वती येथून चांगले लीड भेटलेले आहे. त्यामुळे आता येणाऱ्या आगामी विधानसभा निवडणुकामध्ये येथे भाजपला आपला बालेकिल्ला राखण्यात यश येणार का? चला तर पाहूया मग पर्वती विधानसभा मतदारसंघामध्ये नक्की काय चाललेलं आहे. हा महाराष्ट्र राज्य विधानसभेच्या 288 मतदारसंघापैकी एक येतो. पर्वती विधानसभा मतदारसंघाचा क्रमांक आहे 212. हा पुणे जिल्ह्यातील मतदारसंघ आहे. पर्वती मतदारसंघात पुणे महानगरपालिकेच्या वार्ड क्रमांक 27 ते 30, 32 ते 40, 42, 86 ते 90, 150 यांचा समावेश होतो. पर्वती हा विधानसभा मतदारसंघ पुणे लोकसभा मतदारसंघात मोडतो. भारतीय जनता पक्षाच्या माधुरी सतीश मिसाळ ह्या पर्वती विधानसभा मतदारसंघाच्या विद्यमान आमदार आहेत. माधुरी मिसाळ या पर्वती विधानसभा मतदारसंघामध्ये सलग 3 टर्म आमदार म्हणून राहिलेले आहेत. पर्वती हा विधानसभा मतदारसंघ मिळवण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस, शिवसेना यांनी भरपूर प्रयत्न केलेले आहेत, परंतु पर्वती हा विधानसभा मतदारसंघ कायम भाजपच्या ताब्यात राहिलेला आहे. परंतु येणाऱ्या आगामी विधानसभा निवडणुकीसाठी यावेळेस माधुरी मिसाळ यांना राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस किंवा शिवसेना यांच्याकडून नाही तर त्यांच्याच पक्षातून त्यांना आव्हान वाढू लागलेले आहे. त्यामुळे आता त्यांची चांगलीच धाकधूक होत आहे, कारण त्यांच्या रेसमध्ये आता श्रीनाथ भिमाले यांनी उडी घेतलेली आहे. चला तर पाहूयात श्रीनाथ भिमाले नक्की कोण आहे. पुणे लोकसभा निवडणूक याचा निकाल लागला आणि मोहोळ खासदार झाले त्यावेळेस लगेचच पर्वती येथे काही पोस्टर सोशल मीडियावर झळकू लागले. ते म्हणजे आता आमदारकीला लढायचं पण आणि जिंकायचं पण. श्रीनाथ भिमाले यांनी खासदारकीला मोहोळांचं काम अगदी जीव लावून केलं. त्यांचाच इम्पॅक्ट म्हणून पर्वती विधानसभेतून भाजपला निर्णायक मत मिळालं. त्यामुळे आता आपण केलेलं काम त्या बदल्यात आपल्याला आमदारकीचे तिकीट मिळावं असं श्रीनाथ भिमाले यांनी बोलून दाखवलं. त्यामुळे आता पक्षापुढे पेच पडला आहे की नक्की तिकीट द्यायचं कोणाला, कारण माधुरी मिसाळ ह्या येथे सलग 3 टर्म आमदार राहिलेले आहेत. तर आता श्रीनाथ भिमाले हे देखील येथे भाजप पक्षाचे काम करत आहेत. पर्वती विधानसभा मतदारसंघाची 2009 ला निर्मिती झाली तेव्हापासून येथे भाजपने आपली पकड चांगलीच ठेवलेली आहे. भाजपच्या माधुरी मिसाळ यांच्यावरती पर्वती मतदारांनी विश्वास ठेवलेला आहे. त्यामुळे त्या येथे सलग 3 टर्म आमदार म्हणून निवडून आल्या. तसं पाहिलं तर शहराच्या ठिकाणी सलग 3 टर्म एक महिला असूनही निवडून येणं तसं अवघड आहे.
परंतु हे मात्र भाजपच्या माधुरी मिसाळ यांनी शक्य करून दाखवलं. 2009 मध्ये भाजपच्या माधुरी मिसाळ यांच्याविरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सचिन तावरे यांच्यामध्ये लढत झाली होती, परंतु 2009 मध्ये माधुरी मिसाळ यांनी बाजी मारली. त्यानंतर इथे 2014 मध्ये ही माधुरी मिसाळ यांच्या विरुद्ध शिवसेनेकडून आमदारकीसाठी प्रयत्न झाले, परंतु इथे शिवसेनेला यश मिळालं. त्यानंतर 2019 मध्ये भाजपच्या माधुरी मिसाळ यांच्या विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अश्विनी कदम यांना तिकीट देण्यात आलं. तसं तर 2019 मध्ये दोन्ही साईडने महिला असल्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला येथे आपण निवडून येऊ अशी आशा होती, परंतु 2019 मध्ये माधुरी मिसाळ यांनी बाजी मारली. यावरूनच दिसते की राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस शिवसेना यांनी ही जागा मिळवण्यासाठी भरपूर प्रयत्न केले, परंतु तेथे त्यांना यश मिळालं नाही. माधुरी मिसाळ यांच्या कामाबद्दल बोलायचं झालं तर या सलग 3 टर्म निवडून आल्यामुळे त्यांचा मतदारसंघावर चांगला होल्ड आहे. Market yard, Shantinagar, Bibwewadi, city pride, Swargate हा मध्यमवर्गीय आणि उच्च मध्यमवर्गीय मतदार हा नेहमी भाजपच्या बाजूने राहिलेला आहे. एकट्या पर्वतीमधून 27 पैकी 23 नगरसेवक ह्या भाजपचे आहेत. या मतदारसंघातील गुजर, मारवाडी हा समाज भाजपच्या पाठीशी कायम भक्कमपणे उभा राहिलेला दिसतो. त्यामुळे ते माधुरी मिसाळ यांना भरभक्कम लीड मिळतं. तसंच यांच्या कामाबद्दल बोलायचं झालं तर माधुरी मिसाळ या मतदारसंघातील जनतेशी कनेक्ट नाहीत अशी ओरड आहे. तसेच येथील झोपडपट्टी पुनर्वसन, सिंहगड रस्त्यावरील कोंडी, आंबेडकर वसाहत अशा ठिकाणी मूलभूत सुविधांचीही पूर्तता करण्यास माधुरी मिसाळ कुठेतरी कमी पडलेले आहे. तसेच पानशेत धरण फुटल्यानंतर स्थलांतरित पुनर्वसन केले, पण त्यांना पुनर्विकासासाठी आमदाराकडून पाहिजे त्या प्रमाणात मदत भेटलेली नाही अशा चर्चा आहेत. परंतु हे सर्व झाल्यानंतर हे नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीचे निकाल पाहता मोहोळ यांना पर्वती येथून 30,000 मतांचे लीड येथून भेटलेले आहे. त्यामुळे येथील जनता भाजपवर नाराज आहे असं दिसत नाही. त्यामुळे इथे माधुरी मिसाळ यांचं पारडं जड राहणार आहे. परंतु आता भाजप पक्षाला प्रश्न पडला आहे की 3 टर्म आमदार राहिलेल्या उमेदवाराला तिकीट द्यायचं की भाजप पक्षासाठी काम करणाऱ्या उमेदवाराला तिकीट द्यायचं? कारण लोकसभेला मिळालेल्या भाजपच्या यशाच्या क्रेडिट श्रीनाथ भिमाले यांनी स्वतः घेतले. ते गेल्या 15 वर्षापूर्वीच भाजपकडून आमदारकीसाठी तिकीट मागत होते, परंतु वरिष्ठांनी सांगितल्याप्रमाणे त्यांना आतापर्यंत पक्षाचं काम केलेलं आहे. तसेच त्यांनी लोकसभा निवडणुकीमध्ये मतदारसंघातील प्रत्येक नागरिकांच्या घरी जाण्याचं काम केलं आहे आणि त्यांना वरिष्ठांना देखील सांगितलेलं आहे की मला आता लढायचं आहे, त्या अनुषंगाने चालू आहे, त्यामुळे मला खात्री आहे की यावेळेस तिकीट भेटेल अशी श्रीनाथ भिमाले यांनी सांगितलेलं आहे. यामुळे माधुरी मिसाळ यांचं तिकीट कापून जर श्रीनाथ भिमाले यांना तिकीट दिले तर येथे भाजप पक्षाला फटका चान्सेस आहेत. त्यामुळे महायुती सध्या तरी संभ्रमात आहे, नक्की तिकीट कोणाला द्यायचं. तर दुसऱ्या बाजूला महाविकास आघाडीकडून पर्वती येथे राष्ट्रवादी लढत आलेली आहे, परंतु आता येथे काँग्रेसच्या आबा बागुल पर्वतीच्या जागेसाठी आग्रही आहेत. त्यांचे देखील या मतदारसंघात बराचसा जनसंपर्क आहे. त्यांनी ते तब्बल 6 टर्म नगरसेवक म्हणून काम केलेलं आहे. त्यामुळे त्यांनी नुकतीच शरद पवारांची भेट घेऊन पर्वती हा विधानसभा मतदारसंघ काँग्रेस पक्षासाठी सोडावा अशी विनंती देखील केलेली आहे. यावरूनच एकंदरीत असं दिसत आहे की पर्वती येथे महाविकास आघाडी आणि महायुतीकडून अजून उमेदवार फिक्स नाही, तरी देखील मतदारसंघातील मतदारांचा कौल हा भाजपच्या बाजूने दिसत आहे. परंतु महायुतीकडून विद्यमान आमदार माधुरी मिसाळ यांचे तिकीट कापून जर श्रीनाथ भिमाले यांना उमेदवारी देण्यात आली तर याचा फटका भाजपला इथे नक्कीच बसू शकतो आणि याचाच फायदा इथे कदाचित महाविकास आघाडीला होऊ शकतो. तर मंडळी, तुम्हाला काय वाटतं, पर्वती येथे कोण आमदार व्हावा हे आम्हाला कमेंट बॉक्समधून कमेंट करून सांगा आणि आपला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.